नमस्कार, मी अक्षता.
स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण होळी स्पेशल आणि रंगपंचमी स्पेशल थंडाई कशी करायची हे पाहणार आहोत. ही थंडाई मी बिना भांगची करणार आहे. ही रेसिपी खूप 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 छान आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. थंडाई बनवण्यासाठी इथे मी एक चमचा बडीशोप घेतलेली आहे, एक चमचा खसखस घेतलेली आहे, थोडेसे चारोळे घेतलेले आहेत, थोडे खरबूजचे बी घेतलेले आहेत, चार ते पाच मी इथे विलायची घेतलेले आहेत, चार ते पाच मी बदाम आणि काजू आणि पिस्ता घेतलेला आहे. आणि मी इथे साधारण दीड ग्लास दूध घेतलेलं होतं. दूध थंड घ्यायचं आहे. इथे एका पॅनमध्ये मी हे सर्व जे ड्रायफ्रूट आहेत ना ते दोन ते तीन मिनिट मी चांगले रोस्ट करून घेणार आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. खसखस मी लास्टला टाकणार आहे, कारण खसखस आधी टाकलं तर ते तडतडते आणि इकडे तिकडे उडू शकते, त्यामुळे मी खसखस लास्टला टाकणार आहे. हे बघा, स्लो फ्लेमवर अशा प्रकारे परतत राहायचं आहे. जास्तीत जास्त तीन दोन ते तीन मिनिट आपल्याला हे परतायचं आहे. आता मी यात खसखस टाकलेली आहे, तुम्ही पाहू शकता. खसखस टाकल्यानंतर फक्त एखाद मिनिट फिरवून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही परतायचं याला, फक्त एक मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. या ड्रायफ्रूट्सला आपण थंड करायला ठेवूयात. थंड झालेला आहे. मी याला मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. मिक्सरला याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण जे दूध ठेवलेलं होतं ते मी यात ॲड करत आहे. दूध थंड असावं कारण आपण थंडाई बनवत आहोत. यात मी दोन चमचे साखर टाकलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टा कमी जास्त करू शकता. आणि याला आपण आता फिरवून घेऊयात मिक्सरमधून. हे बघा, मी याला फिरवून घेतलेलं आहे. आता मी यात आईस क्यूब टाकत आहे. याने आपल्या थंडाईला दाटसरपणा येतो आणि थंडाई आपली छान थंडगार पण लागते. थंडाई आपली तयार आहे. आता मी तुम्हाला या ग्लासमध्ये काढून दाखवणार आहे.
हे बघा किती छान आपली थंडाई बनून तयार आहे. एकदम परफेक्ट अशी थंडाई आपली बनून रेडी आहे. या रंगपंचमीला, या होळीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्की सांगा. आता मी यात गुलाबच्या पाकळ्या टाकत आहे. याच्यामुळे हे बघा आपली थंडाईला किती छान सुंदर लुक आलेला आहे. रेसिपी माझी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. हे बघा आपली थंडाई बनून तयार आहे.